गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून आणि तिच्याशी संबंध ठेवून तिची फसवणूक केल्याप्रकरणी इस्माईल इब्राहिम गड्डेकर वय 23 याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरात प्रेमसंबंधातून विवाहाच्या घटनेत वाढ झाली आहे. शहरातल्या अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून तिला लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक केली आहे. यात इस्माईल इब्राहिम गड्डेकर वय वर्ष 23 राहणार इचलकरंजी याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी इस्माईल याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली होती. सध्या मुलींना फूस लावून पळवून नेण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांवर आता लक्ष देण्याची गरज बनली आहे. त्यांचं प्रबोधन करण्याची गरज बनली आहे. सध्या मुलं मुली यांच्या प्रेमसंबंधातून विवाहाच्या प्रकारात वाढ झाली आहे. त्यामुळं पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. समाजामध्ये प्रबोधन करून समाज सुधारण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी पुढाकार घेतला पाहिजे. या घटनेची गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत.